नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. घोडबंदर किल्ल्यावर सीसीटीव्ही कॅमेरे व सुरक्षा रक्षक नेमण्याबाबत जंजिरे धारावी किल्ला जतन समितीतर्फे गेल्या 3 दिवसापासून बेमुदत आंदोलन चालू होते. महापालिका प्रशासनाने किल्ल्यावर 3 शिफ्टमध्ये 2 सुरक्षा रक्षक, 15 दिवसात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे लेखी आश्वासन दिल्यावर आंदोलन मागे घेण्यात आले. पेढे वाटून विजय साजरा करण्यात आला. जाणून घेऊया मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
सर्वप्रथम मी या समितीचं मी मनापासून अभिनंदन करतो. श्रेयस सावंत असतील, विशाल असतील, सुवर्णासाहेब असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले येवले साहेब आहेत, कल्पना मॅडम आहेत. तर मला वाटतं की फार मोठी जीत आहे. आज जो मुजोरपणा होता महानगरपालिकेचा तो उतरवण्याचं काम या समितीने केलेलं आहे. तुम्ही बघत असाल, 2 दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी हे जे उपोषणाला बसलेले, त्याच्या अगोदर जो माज होता की तुम्ही आमरण उपोषण करा, हे करा, ते डायलॉग होते, हे जिरवण्याला ना आणि त्यांनी एक लेटर दिलेलं आहे. त्या लेटरमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की त्या ठिकाणी जी सिक्युरिटी पाहिजे, जे CCTV footage पाहिजे, कॅमेरे पाहिजे, ह्याचं सर्वांचं त्यांनी आम्ही काम करतो असं त्यांनी लेखी स्वरूपामध्ये दिलेलं आहे. तर मला वाटतं हेच जर 2-3 दिवसापूर्वी जर त्यांनी इनिशिएटिव्ह दाखवला असता तर मला वाटतं एवढा उद्रेक झाला नसता आणि एक IAS ऑफिसरच्या वर चिखल फेकण्याचं काम झालं नसतं. तर मला यापुढे पण हे गड किल्ले जे आहेत याचं संरक्षण व्हावं. वारंवार वारंवार ही समिती तुमच्याकडे येणार, नंतर तुम्ही त्याच्यावर लक्ष घालणार, हे कुठेतरी चुकीचा पॉईंट आहे. या ठिकाणचे आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, यांना मी कळकळीची विनंती करतो, ज्या संविधान तुम्ही वाचताय, ज्या शिवाजी महाराजांची तुम्ही शपथा खाताय, त्या शपथाला फक्त कुठेतरी जागे व्हा आणि जागा, कारण जेणेकरून जनतेची सेवा करताना तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, जेव्हा आठवतात ना, तसेच जनतेची पण कामं करा. त्याचबरोबर आपल्या ज्या मीरा भाईंदरला जे प्रतीक लाभलेलं आहे याचं पण जतन करणं तेवढं तुमचं कर्तव्य मी समजतो. आणि उशीर का होईना पण त्यांना चांगली समज मिळालेली आहे. या समितीचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि नगरपालिकेचे पण धन्यवाद मानतो की असं कृत्य परत आपल्याकडनं होऊ नये आणि कुठे जनतेसमोर आपली प्रतिमा मलिन होता कामा नये या उद्देशाने आपण जे हे पत्र दिलं आहे, तुमच्या मनापासून धन्यवाद.
मीरा भाईंदर महापालिकेचे कमिशनर यांना गडप्रेमी, शिवप्रेमी, शिवभक्त यांनी सिद्ध करून दाखवलं की जर किल्ल्यावर कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य होत असेल तर आम्ही कुठल्याही पद्धतीने कसंही कदापि सहन करणार नाही. आज त्यांनी दिलेलं पत्र देखील, सकाळी पाठवलेलं पत्र तो योग्य पद्धतीने नव्हता. आम्ही सांगितल्याप्रमाणे, करेक्शन सुचवल्याप्रमाणे त्यांनी हे पत्र करेक्शन करून त्या पद्धतीने केल्यामुळे मान्यते आणि संगोपनार्थ दत्तक हे शब्द फार महत्त्वाचा होता. एक सिक्युरिटी चालणार नाही, प्रत्येक शिफ्टला दोन दोन सिक्युरिटी, एकूण 6 सिक्युरिटी जर 24 तासात देत असाल तर आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ स्पष्ट काल त्यांना त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. तसंच CCTVची देखील वर्क ऑर्डरची कॉपी आम्हाला त्यांनी मोबाईलमध्ये व्हॉट्सअप करून पाठवलेली आहे. याच्यामध्ये पण स्पष्ट लिहिलं आहे की CCTVची प्रक्रिया सुरुवात केलेली आहे, तातडीने लावण्यात येईल आणि सुरक्षा रक्षकांना ट्रेनिंग देखील देण्यात येणार आहे, जेणेकरून ते सिक्युरिटी गार्ड जे कोण तिकडे असतील MSFचे ते 112वर पोलिसांना फोन करून बोलवतील व बीट मार्शल जे कोण त्या दिवशी ड्युटीवर असतील त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स वगैरे त्यांना देण्यात येईल. हेही स्पष्टपणे काल अधिकाऱ्यांनी, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी निर्णय घेतल्यामुळे आम्ही आमचं आंदोलन व साखळी उपोषण आनंदाने मागे घेत आहोत. जय शिवराय.
एक तर सर्वात पहिले मी ह्या समितीचे अभिनंदन व्यक्त करतो. त्यांच्या या लढाईला यश मिळालं आणि माननीय आयुक्तांनी त्यांच्या मागण्या 100% पूर्ण केल्या. परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे की एवढ्या मोठ्या विषयासाठी जे ऐतिहासिक वारसा आहे, जे आदर्श आहे, ज्याचं जतन करणं गरजेचं आहे, त्या विषयासाठी समितीला आंदोलन करावं लागलं, हीच फार मोठी शर्मेची गोष्ट आहे. आणि प्रशासनाने स्वयंप्रेरणेने ह्या गोष्टीचं जतन केलं पाहिजे आणि ह्या वारसा जपला पाहिजे आणि लोकांपुढे आदर्श ठेवला पाहिजे. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन जे लोक राजकारण करतात, सतत 24 तास राजकारण करतात, ते राजकारणी नुसते आपल्या आपल्या कमिशनच्या चक्करमध्ये, ठेक्याच्या चक्करमध्ये व्यस्त असतात. पण एवढ्या मोठे जे ऐतिहासिक वारसा आहे, ऐतिहासिक प्रेरणास्थान आहेत, त्यांचं जतन करण्यासाठी ते पुढाकार घेत नाही, ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. मला अजून एक गोष्ट बोलावीशी वाटते की बहुतेक राजकीय नेते तर ठीक आहे, लोकप्रतिनिधी इथे ह्या समितीच्या आंदोलनाला भेट देऊन गेले, त्याच्याबद्दल अभिनंदन. पण त्यांनी भेट न देता त्यांनी कमिशनरला दबाव निर्माण करून आंदोलन न करण्याची वेळ यायला नको होती, ती आली. ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. लोकप्रतिनिधीसाठी सुद्धा शर्मेची गोष्ट आहे आणि प्रशासनासाठी सुद्धा शर्मेची गोष्ट आहे. एवढंच माझं स्पष्ट भूमिका आहे. आणि हे जो यश मिळालेला आहे, या यशाला परत एकदा अभिनंदन.
या विजयाबद्दल एकच म्हणीन की झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना या शिवमंदिरी. या सर्व अशा गर्विष्ठ माना आहेत ना, ह्या छत्रपती शिवाजी महाराजांकडे झुकलेल्या आहेत, वाकलेल्या आहेत. त्याच्यामुळे आयुक्तांनी हा जो गर्विष्ठपणा केलेला आहे त्याचंच हे आज उत्तर आहे आणि हा आमचा विजय आहे. ह्या खरं तर म्हणजे ही गोष्ट झालीच नाही पाहिजे, आपल्या महाराष्ट्रातच नाही झाली पाहिजे की किल्ल्यासाठी निवेदन दिल्या दिल्या ते काम पहिला झालं पाहिजे. आणि कारण तिकडे महाराजांची एक अस्मिता आहे, महाराजांचं खरं जे स्मारक आहे ते गडकिल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, ते कुठेतरी जपले गेले पाहिजे, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे, सुशोभीकरण झालं पाहिजे. लोकांनी तिकडे ऊर्जा घेण्यासाठी पुढच्या पाठच्या सगळ्या आपली येणारी जी पिढी आहे त्यांनी सर्वांनी तिकडे एक ऊर्जा घेण्यासाठी, प्रेरणा घेण्यासाठी महाराजांची आली पाहिजे. नाही की तिकडे दारूच्या बाटल्या, चरस गांजाची पॅकेटं बघायला, एवढं दुर्दैव नाही झालं पाहिजे, एवढंच म्हणीन. आणि पुन्हा आपण परत कुठल्या तरी गडकिल्ल्यांच्या विषयावरती भेटणारच आहोत कंटिन्यू, कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय फक्त शिवजयंतीला नाही बोलत, वर्षाचे 365 दिवस छत्रपती शिवाजी महाराज की जयच असतं आमचे.